नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय Combine Pre 2025ची आणि याच्या पुढे होणाऱ्या कंबाईन प्रीच्या एक्झामसाठी हे सेशन उपयुक्त आहे. हे झालेले पेपर्स आहेत आणि थोडंसं आपण सब्जेक्ट वाईज, टॉपिक वाईज या सिरीजमध्ये कव्हर करणार आहोत. आगामी काळात जी कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीची एक्झाम होणार आहे त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी पूर्वपरीक्षेची तयारी आपण करतोय. 10-10 प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत एका सेशनमध्ये, परंतु ते डिटेल बघणार आहोत. याच्या आधी मी घेतले होते, मात्र आपण डिटेल स्वरूपात घेतलेले नव्हते, त्याचे सविस्तर उत्तरं घेतलेले नव्हते, ते या ठिकाणी कव्हर करत चालणार आहोत आपण. आणि मला वाटतं तुम्हाला या ठिकाणी हे लेक्चर झाल्यानंतर ते लक्षात येईल. प्रश्न काय आहे? वसाहतवादाचे भारतीयांच्या जीवनावर झालेल्या परिणामासंबंधित खालील विधान किंवा विचार कोणी मांडले? बघा, वसाहतवाद याचे भारतीयांच्या जीवनावर काय परिणाम झाले? वेगवेगळ्या जणांचे विचार आहेत. हिंदुस्थानची लक्ष्मी दर्यापार जाऊ लागली असं कोणतरी म्हणतंय. आर्थिक निसारणामुळे जगातील सर्वात समृद्ध भारत देश दरिद्री बनवला गेला किंवा बनवला आहे. भारताचे आर्थिक शोषण हे खंडणीसारखे आहे. हाती तलवार धरून आपल्या व्यापाराची व्यवस्था लावण्याची वेळ आली आहे. म्हणजे थोडक्यात भारताची जी आर्थिक स्थिती आहे बघा, या आर्थिक स्थिती संदर्भात कोणत्या तत्ववेत्यांनी किंवा कोणत्या व्यक्तीने काय विधान केलं आहे. आणि खाली मग तुम्हाला पर्यायी उत्तरामध्ये दिलेलं होतं, वेगवेगळे ऑप्शन आहे. म्हणजे ए मध्ये दिलं आहे रमेश दत्त, रानडे, देशमुख, न्यायमूर्ती रानडे, आणि तेच मग खालीवर खालीवर दिलेलं आहे. कोणतं विधान कुणाचं आहे असा प्रश्न थोडक्यात तुम्हाला आहे. बघा, आता तुम्हाला या ठिकाणी एका याच्यात जर बघायचं झालं हे सगळं तर अशा पद्धतीने बघता येईल. स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय. बघा, हिंदुस्थानची लक्ष्मी दर्यापार जाऊ लागली असं कोण म्हणतंय, कोणाचं विधान आहे? इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. हिंदुस्थानची लक्ष्मी दर्यापार जाऊ लागली असं विधान कोणी केलं होतं असा प्रश्न तुमच्या समोर आहे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा प्रश्न आहे. आर्थिक निसारणामुळे जगातील सर्वात समृद्ध देशाला दरिद्री बनवले आहे असं कोण म्हणतंय? आता खाली option A, B, C, D अशा पद्धतीचे आहे. म्हणजे अ ची जोडी कशासोबत लागणार इथे दिले, ए मध्ये 1, 2, 3, 4 अशा पद्धतीचे ऑप्शन्स दिलेले आहेत. व्यवस्थितपणे तुम्ही जर लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल उत्तर काय येत आहे. हिंदुस्थानची लक्ष्मी दर्यापार जाऊ लागली असं विधान जे केलं होतं ना, ते लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी केलेलं आहे किंवा तसं लिखाण त्यांनी त्यामध्ये ते मांडलेलं आहे. लक्ष्मी दर्यापार म्हटलं की लोकहितवादी लक्षात ठेवायचे, काही ठोकताळे लक्षात ठेवायचे. आर्थिक निसारणामुळे जगातील सर्वात समृद्ध भारत देशास दरिद्री बनवले आहे. आर्थिक निस्सारण कोणी मांडलं किंवा मांडलं ते वेगळे व्यक्ती आहेत, पण तसा मुद्दा या ठिकाणी मांडला तो रमेशचंद्र दत्त यांनी मांडला. आणि भारताच्या आर्थिक शोषणाला खंडणीची उपमा दिली. खंडणी म्हटलंय न्यायमूर्ती रानडे यांनी म्हटलं.
हाती तलवार धरून आपल्या व्यापाराची व्यवस्था लावण्याची वेळ आली आहे असं म्हणणारे सर जॉर्ज ऑक्झेंडन आहे. उत्तर या ठिकाणी 3 येतं. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं आहे. आता तुम्ही जेव्हा गोपाळ हरी देशमुखांबद्दल विचार करतात तेव्हा त्यांनी आर्थिक प्रश्नांचा खोलवर जाऊन विचार केला होता. त्यांचं एक 1849चा एक ग्रंथ तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, त्याचं नाव आहे लक्ष्मी ज्ञान. हा ग्रंथ त्यांनी लिहिला होता. गोपाळ हरी देशमुखांचा हा ग्रंथ एक महत्त्वाचा ग्रंथ या ठिकाणी आहे. आणि मग त्या आधारे त्यांनी त्यामध्ये काही मुद्दे मांडले होते, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे रमेशचंद्र दत्त म्हटलं की त्यांचं विधान आम्हाला आठवतं, ते म्हणजे आर्थिक निस्सारणामुळे भारत देश दरिद्री होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. आणि भारत देश जर गरीब असेल तर त्याची कारणं आर्थिक आहे असं ते म्हटले होते. एक विधान त्यांचं आणखी गाजलेलं आहे. तुम्ही जेव्हा रमेशचंद्र दत्त यांचा अभ्यास करतात ना तेव्हा ते म्हणतात सूर्य भारताकडून वाफेच्या स्वरूपात पाणी घेतो आणि पाऊस मात्र इंग्रजांना देतो. बघा, सूर्य, वाफ आणि पाऊस हे विधान कोणाचं आहे? रमेशचंद्र दत्तांचं आहे. म्हणजे उद्याच्या परीक्षेमध्ये असा प्रश्न आला तर तुम्हाला तो कळाला पाहिजे. न्यायमूर्ती रानडेंनी खंडणी म्हटलंय आणि जॉर्ज ऑक्झेंडन अशा पद्धतीचं म्हणतोय. आता या ठिकाणी आणखी काही इतर जे काही विचारवंत आहे किंवा अर्थशास्त्रज्ञ आहे त्यामुळे त्यामध्ये गोपालकृष्ण गोखले यांच्यावर सुद्धा उद्या प्रश्न येऊ शकतो, आम्हाला माहीत असावं त्यांच्याबद्दल. यांनी सुद्धा जे अर्थसंकल्पीय भाषणं यांची असायची ना तिथे हे सडाकून अशी टीका करायची ब्रिटिशांवर. आणि यांनी म्हटलं होतं की जनतेची आर्थिक स्थिती खालावत असताना सिल्कीचे अंदाजपत्रक सादर करणं ही जगाच्या इतिहासातील अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अर्थसंकल्पावरील चर्चा असं काही आलं ना तर गोपालकृष्ण गोखले. पुढे दादाभाई नौरोजी, ज्या त्यांनी तर आर्थिक निसारणाचा सिद्धांतच मांडलाय. नौरोजींचे विचार आम्हाला माहीत असले पाहिजे. त्यांचं म्हणणं होतं की हिंदुस्थानची संपत्ती बाहेर जाते आणि कर्जाच्या रूपात पुन्हा हिंदुस्थानात येते, त्याचं व्याज पुन्हा बाहेर जातं आणि अशा पद्धतीने हे कर्जाचं दुष्टचक्र अशा स्वरूपाचं जे मत आहे ना ते दादाभाई नौरोजी यांनी मांडलेलं आहे. मला वाटतं हा प्रश्न तुम्हाला परफेक्ट कळालेला असणार आहे. स्क्रीन रेकॉर्डेड हा व्हिडिओ आहे. हा मी डिजिटल बोर्ड आपला थोडासा इश्यू झाला आहे त्यामुळे अशा पद्धतीने घेतोय. काही लेक्चर असे होतील, पुढे आपण डिजिटल बोर्डवर किंवा लाईव्ह स्वरूपात हे सेशन घेणार आहोत. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. abhyas katta ॲपवर आपण डिजिटल बोर्डवर लेक्चर घेतलेले आधीचे सगळे तुम्हाला अवेलेबल आहे, बेसिक लेक्चर सगळे अवेलेबल आहे. कंबाईनची परिपूर्ण तयारी त्या ठिकाणी तुमची मी करवून घेतोय. ब्रिटिश काळामध्ये शेतीच्या व्यापारीकरणामुळे कोणत्या पिकाच्या उत्पादनात वाढ झाली असं म्हटलंय? शेतीचं व्यापारीकरण बघा, चहा, गहू, ऊस, कापूस, ताग, नीळ, तंबाखू, आपू. शेतीचं व्यापारीकरण.
व्यापारीकरण झालं म्हणजे काय झालं ते आम्हाला आधी कळावं. इंटरेस्टिंग मुद्दा आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे, उत्तर तुम्हाला देता आली पाहिजेत. बघा बरं, व्यापारीकरण होतंय शेतीचं म्हणजे काय होतंय? या ठिकाणी तुम्ही जर बघितलं नगदी पिकं, नगदी पिकामध्ये गहू येणार नाहीये, हे म्हणजे खाण्याचं यांना नकोच होतं काही. मग यामध्ये काय येतं? यामध्ये ऊस येतोय, कापूस येतोय. बघा नगदी पिकांमध्ये येतोय ऊस, कापूस. यामध्ये ताग येतोय, नीळ सुद्धा येतोय. यामध्ये तंबाखू आहे आणि अफू आहे. नगदी पिकं लक्षात ठेवा शेतीच्या व्यापारीकरणामधले. चहा यात येतो, गहू तर येत नाही. इथे ना ब क ड हे उत्तर तुमचं आलं पाहिजे 3 नंबरचं. म्हणजे उद्या जर तुम्हाला विचारलं, बघा प्रश्न कशावर आलाय, शेतीच्या व्यापारीकरणावर आलाय. तुम्हाला शेतीचं व्यापारीकरण म्हटलं की तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. आणि कोणी केलं हे? कंपनीने केलं. कंपनी सरकार जे होतं ना त्यांची काही धोरणं होती, ती शेतीचं व्यापारीकरण करणारी धोरणं होती, हे आम्हाला माहीत असावं. ओके, इंटरेस्टिंग आहे आणि महत्त्वाचं आहे. कंपनी बघा आता शेतीच्या व्यापारीकरणाची व्याख्या जेव्हा आम्ही करतो तेव्हा सरळ येतं की इंग्रजांची जी आर्थिक धोरणं आहेत, आर्थिक धोरणे त्यांनी जे काही शेतकऱ्यांच्या मालामध्ये पिकामध्ये जे बदल केले ना ते म्हणजे शेतीचं व्यापारीकरण. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा परिणाम जर बघितला तर जी स्वयंपूर्ण खेडी होती आमची, ती स्वयंपूर्ण खेडी नष्ट करण्याचं काम या ठिकाणी यांनी केलं. म्हणजे थोडक्यात परंपरागत जी पिकं होती ती परंपरागत पिकं नष्ट करण्याचं काम या व्यापारीकरणाने केलं. म्हणजे यांचं टार्गेट होतं की निर्यात करायची, त्याच्यातून नफा मिळवायचा, पण तो ब्रिटिशांना जाणार. आणि मग त्यामध्ये तो कापूस असेल, ताग असेल, नीळ असेल, ऊस असेल, याच्यात आणखी एक तंबाखू असेल, अफू असेल आणि काही फळं हे व्यापारी दृष्टिकोनातून लावायला यांनी सुरुवात केली, जे की भारतीयांना घातक होतं. थोडक्यात त्यांचा उद्देश होता की ब्रिटिश व्यापारी जे आहेत त्यांना कच्चा माल भेटला पाहिजे, कारण यातून ब्रिटिशांना त्या ठिकाणी नफा भेटत होता. त्याच्यातून हे क्षेत्र वाढत गेलं आणि शेतकऱ्यांचं नुकसान होत गेलं. शेतमालाच्या किमती कमी जास्त होऊ लागल्या, त्याचा भारतीय शेतीवर परिणाम झाला, आर्थिक मंदी आली, भारतीय शेतकरी दुसऱ्या याच्यामध्ये गेले. आणि जे फेमिन कोड होता त्याच्या खाली सुद्धा जी काही मदत मिळायला पाहिजे होती ती भारतीयांना या ठिकाणी मिळत नव्हती. याच्यातून हा व्यापारीकरण भारतीयांसाठी हे घातक होतं, एवढं मात्र लक्षात ठेवा. शेतीचं व्यापारीकरण त्याच्यामागचं बेसिक तुम्हाला कळायला पाहिजे, ते कळणं गरजेचं आहे. फक्त घोकंपट्टी करणं, पाठ करणं हा आपला आता अजेंडा नसणार आहे. पुढे जातोय मी. भारताच्या दळणवळण क्षेत्राच्या विकासाविषयी कोणती विधानं बरोबर आहे? बघा दळणवळण क्षेत्र, सार्वजनिक बांधकाम खाते लॉर्ड डलहौसीच्या काळात निर्माण केले गेले. लॉर्ड कॉर्नवॉलिस आणि जॉन शुअरच्या काळामध्ये रस्त्याच्या बांधकामाला मोठी चालना मिळाली. रेल्वेच्या सुरुवातीच्या काळामध्ये ब्रॉडगेजचे मार्ग बांधण्यात आले. नागपूर परिषदेने सरकारला 20 वर्षाची रस्ता सुधार योजना सादर केली. दळणवळण क्षेत्राबद्दल आम्हाला माहिती असली पाहिजे, त्या संदर्भात बेसिक आम्हाला असलं पाहिजे आमच्याकडे, असा या ठिकाणी हा मुद्दा आहे. बघा आता इथे सार्वजनिक बांधकाम खाते हे लॉर्ड डलहौसीच्या काळात सुरू झाले होते, हे विधान बरोबर आहे, पहिले विधान बरोबर आहे. दुसरं जे आहे कॉर्नवॉलिस आणि जॉन शुअरच्या काळात चालना मिळाली, हे विधान मात्र चुकीचं आहे. ब्रॉड गेज सुरुवातीच्या काळात बांधले गेले नाही, आधी नॅरो गेज बांधले जातील ना. हे तिसरं तर पहिले कट करा. म्हणजे ज्यांना एवढं लॉजिक जरी जमलं ना, अरे आधीच्या काळात काय बांधतील, लहान मार्ग बांधतील ना, ब्रॉड आणि नॅरो तेवढा तर फरक कळतो. जिथे सी आहे का ते पहिले कट होईल, म्हणजे तुमचं 3 आणि 4 तर पहिले कट करणार तुम्ही. मग राहिलं काय, ABD AD AB, उत्तर 2 येतं, बी सुद्धा कट होत आहे. बघा इंटरेस्टिंग आहे, दळणवळण जो आहे दळणवळणाच्या विकासासंदर्भात हे विधान आहे. आता हे तुम्हाला सार्वजनिक बांधकाम खातं विचारलं, या ठिकाणी 1854 मध्ये हे सार्वजनिक बांधकाम खातं सुरू झालं होतं, ते आम्हाला माहीत असतं. आता इथे जे विधान ब आहे ते जे रस्त्याच्या बांधकामाला चालना भेटली ही कॉर्नवॉलिसच्या आणि डलहौसीच्या काळात भेटली, तुम्हाला पहिल्याच प्रश्नामध्ये उत्तर भेटलंय, त्यामुळे बी चूक आहे. आणि पुढे ती नागपूर परिषद 20 वर्षाची योजना, त्या ठिकाणी नागपूर परिषद जी आहे इथे म्हटलंय ते विधान योग्य आहे डी, कारण की ती योजना आली होती 1943 मध्ये, 20 वर्षाची योजना, नागपूर करार म्हणतो आपण त्याला, ती महत्वाची आहे. सुरुवातीला इथे ब्रॉड गेज नाही, इथे नॅरो गेज झाले. म्हणजे बघा प्रश्न का चुकतोय ते कळायला पाहिजे, ते कळवून घ्या, तुमच्या अभ्यासाला दिशा भेटेल. पुढचा प्रश्न आहे 1855 मध्ये मुंबई सरकारने 2 कोटी रुपये रस्ते कॅनॉल या बांधणीसाठी उभारले, पण ते वापरले कशासाठी? हे ना डिटेलमधले प्रश्न आहे, हे व्यवस्थित वाचन असेल, शांततेने तुम्हाला बेसिक पुस्तकं वाचावे लागतील तर या प्रश्नांची उत्तरं येतील, एवढं लक्षात ठेवा. मग 1855च्या दरम्यान कोणतं युद्ध झालं हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे तर उत्तर देता येईल. कधी मराठा युद्ध तुम्हाला माहिती आहे 1818 मध्येच काय झालं, पेशवाई संपली, त्याच्यामुळे मराठा युद्ध तर येतच नाही. अफगाण युद्ध नाही आहेत, म्हैसूर युद्ध नाही आहेत, बर्मा युद्ध झालं होतं, जे सध्याचं म्यानमार आहे, म्यानमार आणि ब्रिटिश यांच्यामध्ये हे युद्ध आहे. बघा बर्माचे 3 युद्ध झाले, तुम्हाला माहीत असावे. पहिलं 1824 ते 26च्या कालखंडात चाललं, दुसरं 1852 ला झालं आणि तिसरं 1885 ला झालं. हे 3 बर्माचे युद्ध पाठच असू द्या, वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या, नोट्स काढा, सरळ सरळ नोट्स काढा. हे सगळे आले प्रश्न आहे, हे कंबाईनला विचारलेले प्रश्न आहेत.
आणि मागच्या 3-4 वर्षावरच मी जास्त फोकस करतोय, कारण की ते तुम्हाला त्याच्यातून एक आयडिया भेटेल आणि पुढे अभ्यास करता येईल. आता तुम्ही म्हणाल हे बर्माचे युद्ध कशासाठी केलं होतं? ब्रिटिशांना साम्राज्यवाद विस्तार करायचा होता साम्राज्याचा, त्यासाठी हे युद्ध केलेलं होतं. विस्तारवाद धोरण होतं, त्यासाठी युद्ध होतं. शेवटचं युद्ध डफरीनच्या काळात होतंय. तुम्हाला माहिती आहे 1885 म्हणलं की डफरीन, आपल्या इकडे राष्ट्रीय सभेची स्थापना होते. सम्राट थिबाचा राजवाडा आम्हाला माहिती इकडे याच्यामध्ये रत्नागिरीमध्ये थिबा, या थिबाला यांनी कैद केलं. आणि पुढे मग 1935चा कायदा आहे, त्याच्यामध्ये ब्रह्मदेश आणि भारत वेगळा होतोय, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. मग हे जे कालवे होणार होते ते पैसे कुठे गेले? युद्धावर खर्च झाले आणि ते बर्मा युद्धावर झाले, हे आम्हाला माहीत असावं. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुम्हालाही कळतंय ना, मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. ब्रिटिशांच्या वसाहतवादाचा भारतीयांच्या जीवनावर कोणता परिणाम झाला नव्हता? बघा, वसाहतवादाचा कोणता परिणाम होत नाहीये. इथे नव्हता होता याकडे लक्ष द्यावं लागेल. पहिलं, अखिल भारतीय संघटनेच्या निर्मितीची पार्श्वभूमी तयार झाली. बघा, संघटना पूर्ण देश पातळीवरची. तळागाळातील व्यक्तीला खाजगी स्वातंत्र्य अजिबात नव्हती म्हटलंय. भारतीय खेड्यातही सामाजिक शिष्टाचार, वेश, मनोरंजन याबाबत पाश्चात्यांचे अनुकरण आढळते. अनेक इंग्रजी शब्दांनी स्थानिक भाषांमध्ये जागा घेतली. कोणता परिणाम नाही झाला असा हा प्रश्न आहे. उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा, या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर ही जी अखिल भारतीय संघटना असावी हे कुठून आलं? या वसाहतवादातूनच आलं. पहिलं तर बरोबर आहे. तळागाळातील व्यक्तीला खाजगी स्वातंत्र्य अजिबात नव्हते हे विधान चुकतंय. हा परिणाम नाही म्हणता येत त्याचा, कोणता झाला नव्हता. हा इथे तुम्ही जर बघितलं खेड्यामध्ये शिष्टाचार, मनोरंजन वगैरे हे पाश्चात्यांचं अनुकरण झालं, यस झालं, भारतीयांनी त्यांचं अनुकरण केलं, बरोबर आहे. आणि इंग्रजी शब्द स्थानिक भाषांमध्ये आले, यस आले. फक्त दुसरं विधान चुकतंय या ठिकाणी. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर पहिलं विधान जे आहे, पार्श्वभूमी अखिल भारतीय संघटना असावी, तो असंतोष जे वेगवेगळे कायदे होते इंग्रजांचे भारतीयांच्या विरोधात त्यातून तो वाढत गेला आणि मग त्यातून ते जे असंतोष आहे त्या असंतोषाला वाट देण्यासाठी एखादी संघटना असावी म्हणून ही या ठिकाणी संघटनेची पार्श्वभूमी. आता दुसरं विधान का चुकतंय? बघा, शिक्षण वाढतंय, युरोपीय देशामध्ये भारतातून स्थलांतर होत आहेत, रेल्वेचे साधनं वाढत आहेत, वेगवेगळ्या संघटना येत आहेत आणि मग त्यामुळे काही प्रमाणात खाजगी स्वातंत्र्य आहे, पण अजिबात स्वातंत्र्य नव्हतं असं म्हणणं चुकीचं आहे. खाजगी स्वातंत्र्य अजिबात नव्हते हा अजिबात शब्द जो आहे ना तो चुकतोय या ठिकाणी. त्यामुळे इथे दुसरं विधान आपल्याला चुकीचं म्हणावं लागतं या प्रश्नाच्या बाबतीत. पुढे जाऊया.
बघा, इंग्रजांनी भारतात त्यांचे शासन असताना कशाच्या लागवडीस प्रोत्साहन दिले नाही? आता हा प्रश्न ऑलरेडी आपला झाला आहे. वरती एका याच्यात आपण शेतीच्या व्यापारीकरणात हा बघितला. नीळ, फक्त भात, फक्त गहू, भात आणि गहू कशाला प्रोत्साहन दिले हे माहीत असेल तर तुमचं उत्तर येतं ना. बघा, नीळ तर त्यांना पाहिजे होतं, व्यापारी पीक होतं. भाताला आणि गव्हाला नाही दिलं प्रोत्साहन, त्यांना खाण्याच्या पिकाचं काही घेणं नव्हतं, नफा पाहिजे होता त्यांना, त्यांना कच्चा माल पाहिजे होता. थोडक्यात सांगतो, तुम्ही म्हणाले का मग त्यांना कच्चा माल पाहिजे होता. हे काही गहू आणि भात कच्चा माल नव्हता, नीळ कच्चा माल होता. नीळ चहा ते कच्चा माल होता, कच्चा कापूस पाहिजे होता, कच्चं रेशीम त्यांना पाहिजे होतं. आणि मग भात आणि गहू जे आहे याला कुठेतरी बाजूला ठेवून त्यांना चहा, तांदूळ, हे ऊस, तंबाखू, नीळ याला त्यांनी प्रोत्साहन दिलं. ते लक्षात घ्या. या प्रश्नाचं स्पष्टीकरण. पुढे जातोय, इंग्रजांबरोबर तैनाती फौजेचा करार करणारा पहिला भारतीय राज्यकर्ता कोणता? बघा, मी डिटेल घेतोय, मला घाई नाहीये, मी जास्त लेक्चर घेईल पण डिटेल घेईल, थोडा वेळ तुम्हाला द्यावा लागेल. तुम्हाला ज्यांना स्पष्टीकरण व्यवस्थित समजून घ्यायचं आहे, फक्त पुस्तक वाचून कळत नाही ना, त्यांच्यासाठी ही लेक्चर सिरीज चांगली असेल. आपण पुढे बोर्डवर सुद्धा घेऊ, आपला बोर्ड पुढच्या 2-5 दिवसात होईल दुरुस्त, तेव्हा बिनधास्त राहा. काही लाईव्ह सेशन सुद्धा मी या ठिकाणी घेईल. म्हैसूरचा टिपू सुलतान, हैदराबादचा निजाम, पंजाबचा दिलीप सिंग, पुण्याचे पेशवा दुसरे बाजीराव कुणासोबत करतोय इंग्रजांचा तैनाती फौजेचा? बरं, हा तैनाती फौज आणली कोणी? मुद्दा आहे महत्वाचा आहे, इंटरेस्टिंग आहे. तैनाती फौजीच्या अटी काय? सगळ्यात महत्त्वाचं यामधल्या अटी तुम्हाला माहीत असाव्या, त्या अटींवर प्रश्न येतो. म्हणजे जो खर्च असणार आहे तैनाती फौजीचा, त्या खर्चासाठी एक मुलूक द्यावा लागेल, तेवढ्या मुलकाचं उत्पादन ब्रिटिशांना भेटणार, पहिली अट. दुसरं, एखाद्याला नोकरीला ठेवायचं असेल युरोपियनाची परवानगी घ्यावी लागेल. नोकरी कोणालाही तुम्ही इतर युरोपियनला नोकरीला ठेवू नाही शकत ब्रिटिशांच्या परवानगीशिवाय, परकीय सत्तेशी करार नाही करू शकत. आपापसात तुमच्यात काही तंटे झाले संस्थानिकांमध्ये, संस्थानिक सगळ्यात महत्त्वाचं, ते तंटे जे आहे ते त्याचा निकाल देणार ब्रिटिश, आणि त्या फौजेचा जो अधिकारी असणार तो फक्त इंग्रज असणार, भारतीय नाही. आणि तो संस्थानाची सुद्धा देखरेख करणारा एक अधिकारी असणार, त्याचं नाव, त्याला पद दिलं रेसिडेंट. म्हणजे सगळं कब्जातच जाणार, त्यांच्या त्यांच्या अंडरमध्येच जाणार सगळं. आणि मग इथे जे पहिल्यांदा घडलं ते कोणासोबत घडतंय, तर ते हैदराबादचा निजाम. कधी? तर 1798ला पहिल्यांदा स्वीकारतोय हैदराबादचा निजाम ही तैनाती फौज. आता बघा, विधानं दिली आहे, विचार करा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा असा प्रश्न तुमच्या समोर आहे 8 नंबरचा.
काय म्हटलंय बघा, पूर्वी किमान काही ठिकाणी मातृसत्ताक पद्धती होती व स्त्रिया ज्येष्ठ समजल्या जायच्या, परंतु नंतर जसा मानवी समाजाचा विकास झाला, सॉरी इथे विकास झाला तसे या परिस्थितीमध्ये फरक पडला. बघा, म्हणजे यांचं म्हणणं आहे आधी मातृसत्ताक पद्धती होती, कामाच्या वाटणीची संकल्पना याला कारणीभूत ठरली. तुम्हाला काय वाटतं? प्रथम विधान बरोबर, दुसरं त्यासाठी कारण नाही, प्रथम विधान बरोबर, दुसरं त्यासाठी कारण आहे, प्रथम विधान अयोग्य, दुसऱ्याबाबत प्रथमच्या कारणाचा प्रश्न उद्भवत नाही, प्रथम अथवा द्वितीय कोणतं विधान बरोबर नाही. काय म्हटलंय बघा, पहिलं विधान म्हणतंय आधी मातृसत्ताक पद्धत होती, नंतर मग त्यामध्ये फरक पडला. पहिलं विधान तर बरोबर आहे आणि हा फरक पडण्याचं कारण आहे कामाची वाटणी. दुसरं विधान त्याचं कारण आहे. प्रथम विधान बरोबर आहे आणि दुसरं विधान त्याचं कारण आहे. उत्तर तुमचं 2 नंबरचं आलं पाहिजे. ओके, मातृसत्ताक कुटुंब पद्धतीवर हा प्रश्न आलेला आहे. म्हणजे आता तुम्हाला थोडंसं याच्यात डिटेल जायचं झालं ना, जी सिंधू संस्कृती होती आपल्याकडे, सिंधू संस्कृती, त्याच्यामध्ये मातृसत्ताक पद्धती होती. बऱ्याचशा ज्या द्रविडी जमाती होत्या ना त्यामध्ये मातृसत्ताक पद्धती होती. आता पितृसत्ताक पद्धती आली कधी, तर जेव्हा आर्य आलेत, आर्यांचं आगमन होतंय आणि पितृसत्ताक पद्धती येते. आणि मग तुम्ही म्हणाले कामाच्या वाटणीची संकल्पना काय भानगड आहे, तर बघा, घरातले कामं स्त्रियांनी करायची आणि बाहेरील कामं पुरुषांनी करायची. बस इथून झाली ही बाहेरची कामं पुरुषांना आले आणि इथून मग ती पुरुषसत्ताक पद्धती जी आहे ती सुरू झाली. ओके, तर या बाबी तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. ओके, आपण पुढे जाऊया. भारतात ब्रिटिशांनी संपत्तीची जी लूट केली त्याबद्दल ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या संचालकांना भारतात लुटारूंची नियुक्ती करणारं प्राधिकरण असं कोण म्हणते बघा. भारतात लुटारूंची नियुक्ती करणारं प्राधिकरण असं कोण? दादाभाई नौरोजी म्हणतायत, ॲडम स्मिथ म्हणतायत, लोकमान्य टिळक म्हणतायत, ब्रेड लॉ म्हणतायत. कोणाचं आहे हे मत? मुक्त व्यापाराचं समर्थन त्यांनी केलंय. मुक्त व्यापार असावा असं समर्थन करणारे, आणि त्यांच्या ग्रंथाचं नाव तुम्हाला मी सांगतो, wealth of nation. Wealth of nation. British भांडवलदारांवर या सिद्धांताचा खूप असा प्रभाव पडलेला आपल्याला दिसतोय आणि हे मत मांडलं होतं ॲडम स्मिथ, ज्यांना आपण अर्थशास्त्राचे प्रणेते म्हणतो. आणि हा जो सिद्धांत होता का, या सिद्धांतामुळेच ॲडम स्मिथच्या 1813 1833चा चार्टर ॲक्ट मंजूर झाला, संमत झाला. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची मक्तेदारी संपवली बघा या कायद्याद्वारे, कंपनीची मक्तेदारी संपवली. भारतीय बाजारपेठांचा प्रवास मुक्त व्यापाराकडे सुरू झाला. हे दोन कायदे इथलचे महत्वाचे मुक्त व्यापाराचे कायदे.
भारतीय बाजारपेठ सर्वच इंग्रज उत्पादकांसाठी बिना आयात खुली करण्यात आली हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. फक्त कंपनी नाही, आधी काय होतं, फक्त कंपनी होती, इतर सामान्य ब्रिटिशांना पावर नव्हत्या व्यापाराच्या, ते दोन्ही कायद्यांनी आल्या. हे महत्वाचं आहे, इंटरेस्टिंग आहे. ओके, आपण पुढे जाऊया. कोणत्या पद्धतीत शासकीय सरकारी सरळ शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करत असायचे? शेतकऱ्यांकडून डायरेक्ट जमीन महसूल वसूल करणारी जी पद्धत आहे तिला आम्ही काय म्हणतोय? कायमधारा, रयतवारी, महालवारी, वायदा पद्धत. सरळ रयतेकडून, शेतकऱ्यांकडून म्हणजे शेतकऱ्याला शब्द रयत, त्याला शब्द आहे रयतवारी पद्धत. बघा, तुम्हाला तीन पद्धती माहीतच असाव्या, रयतवारी, कायमधारा आणि महालवारी. कायमधारा पद्धत, रयतवारी पद्धत आणि तिसरी जी आहे ना ती महालवारी पद्धत. या तिन्हींमधला थोडासा फरक तुम्ही लक्षात घ्या, कारण यावर आहे ना सातत्याने प्रश्न येत गेलेले. आता पहिलं जी कायमधारा पद्धती ना, ही कायमधारा म्हटलं की ही सुरू होती 1973ला, हे सॉरी 1773ला ही पद्धत आली होती. रयतवारी 1820 मध्ये आली, बघा ही कालावधी लक्षात ठेवण्यासारखी आहे. आणि महालवारी सुद्धा 1820 मध्ये आली. आता प्रांत तुम्हाला विचारले तर 1773ला कायमधारा सगळ्यात महत्त्वाचं बंगालमध्ये, बिहारमध्ये, बघा हा तो शेजारी शेजारी पट्टा येतो, ओडिशामध्ये. आता ही जी रयतवारी का, ही आपलं जे महाराष्ट्राचा पट्टा आहे ना, मुंबई, त्याच्यानंतर मद्रास आणि आसाम या तीन ठिकाणी ही येते. आणि महालवारी मुख्यत्वे UP, Punjab, Agra आणि अवध संस्थान जे आहे तिथे ही महालवारी. बघा कुठे येते सगळ्यात जास्त 51% रयतवारी पद्धत, 51% भागामध्ये रयतवारी सगळ्यात जास्त भारतामध्ये, 30% भागामध्ये महालवारी आणि एक 19% भागामध्ये कायमधारा पद्धत आपल्याकडे अस्तित्वात होती, हे आम्हाला माहीत असावं. आता कायमधारा कोणी आणली? तुम्हाला ते काका शॉर्टकट सांगितलं मी. कायमधारा कॉर्नवॉलिसने आणली, रयतवारी मनरोने आणली, थॉमस मनरो, रयतवारीचा र र लक्षात ठेवा मनरो. आणि महालवारी आणली म म मॅकेन्झी. बघा महालवारी. आणि यामध्ये सगळ्यात जास्त कर जर द्यावा लागायचा ना तो महालवारीमध्ये जवळपास 66% कर महालवारीमध्ये द्यावा लागायचा. रयतवारीमध्ये एक 25 ते 50% कर द्यावा लागायचा. कायमधारामध्ये तो 10/11 भाग सरकारकडे असायचा, 11मध्ये 10 भाग, म्हणजे कायमधारामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात कर द्यावा लागायचा, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल.
तर बघा अशा पद्धतीने हे सेशन 10 प्रश्न पण परफेक्ट, आणि मी सगळ्या विषयांचे घेत जाणार आहे. abhyas katta app आहे. Combine Gr. B आणि C साठी आपण पूर्व परीक्षेसाठी बेसिक बॅच सुरू केली आहे. तुम्ही आत्तापासून जॉईन व्हा, परीक्षा येईपर्यंत तुमचा पूर्ण सराव या ठिकाणी होत जाईल. झालेले पेपर्स होतील, बेसिक लेक्चर्स होतील, नोट्स तुम्हाला या ठिकाणी भेटतील. तुमच्यासाठी abhyas katta ॲप्लिकेशन. काही अडचण असेल तुम्हाला हा व्हॉट्सअप नंबर देतो, 9673708085 या नंबरला तुम्ही मेसेजही करू शकतात. ॲपला ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला इथे रिसिप्ट पाठवायची आहे, तुम्हाला या हँड रिटन नोट्स आहेत त्या मी पाठवून देईल. थांबूया, धन्यवाद.